यांना या ठिकाणी भाव पूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानातील 9 नंबरचा मानकरी, जे 1 नंबर तासावरती राखीव तासाने गाडी पळाली, त्रिशा शंकर पवार नांदोसी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा 9 नंबरचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीशा शंकर पवार नांदोशी, नांदोशीकरांचा 100 जादूची गाडी पाहिली. आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 8 नंबरचा मान पटकावला. 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वर धावली गाडी विघ्नहर्ता प्रसन्न अजित पाटील गोटखिंडी या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली विघ्नहर्ता प्रसन्न अजित पाटील गोटकिनी, गोटकिनीकरांचा घरचा साथ पाहिला सर्जानी दबा त्याच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
नांदोशीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी दत्ताभाऊ कदम अनुष्का माने या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली दत्ताभाऊ कदम अनुष्का माने यांचा डावीला पाला बंड्या आणि उजवीला पाला महाराज. सुंदर गाडी पाहिली बंड्या आणि महाराजची गाडी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
नांदोशीकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मान करणारे तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अंबिका अर्थवेश तोंडोली गुरसाळे या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अंबिका अर्धमे तोंडोली, तोंडोलीकरांचा पक्ष पाहिला आणि त्याच्या जोडीला गोदरे बुद्रुकरांचा साजन पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि साजनची गाडी त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
एका भरात यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी राहुल विठ्ठल कापले पिलेश्वर थोरा सातारा या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राहुल विठ्ठल कापले तीनशे तोरा सातारा यांचा आणि अमोल माने चिलेवाडी यांचा ड्रायव्हर पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला महेश मोरे गोडे सातारा, शिवमशेठ ठाकूर ओनरपुरी आणि पुणे तोरा यांचा बाजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली डायमंड आणि बाजाची गाडी त्याच्या मध्ये 5 नंबरचे मानकरी.
श्री काळ भरत यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई मोरे वडकी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई युवक मोरक वडकी, वडकीकरांचा पाहिजा आणि त्यांच्या जोडीला पाहिला निकेश काळी येरळे, येरळेकरांचा हरण्या. सुंदर गाडी पाहिली पाहिजे आणि हरण्याची गाडी. सुंदर गाडी आणि बबली ड्रायव्हर त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
श्री काळ भरत यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नांदोशीकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 5 वर धावली गाडी सागर सुद्धा सरपंच रुई अमोल निकम जयपूर या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली सागर सुतार सासुरेकरांचा नाशिक एक्सप्रेस रामा पाहिला आणि त्यांच्या जोडीला जयपूरकरांचा कॅप्टन पाहिला. सुंदर गाडी पाहिली राम आणि कॅप्टनची गाडी. सुंदर गाडी आणि सुखदेव ड्रायव्हर नाशिक करावे ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मान ठरले तास क्रमांक 6 वर धावली गाडी कैलासवासी मुरलीधर पहलवान वरून या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला सुधीर पोलीस वरुणकर यांचा पब्लिकचा भितार मेजर पाहिला आणि त्यांच्या जोडीला कोतलेकरांचा भारत पाहिला. सुंदर गाडी पाहिली जेलर आणि भारतची गाडी. सुंदर गाडी आणि सोना ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि श्री काळ भैरव यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नांदोशीकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबर याच्या डीलरचा गाडीचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि अरय पंकज गाडगे शिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली उजवीला पाहिला अरे पंकज गाडगे शिरसोडी शिरसोडीकरांची रायफल आणि डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा व्हाईट गोल्ड पलवान. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि पलवानची गाडी. सुंदर गाडी आणि बारीक ड्रायव्हर शिरसोडीकरांनी त्याच्या मध्ये मानकरी.